नमस्ते मी आर्किटेक्ट स्वराली सगरे सो आम्ही इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ आर्किटेक्ट आणि यशोदा कॉलेज ऑफ आर्किटेक्चर असा एक पराक्रम राबवलेला आहे वर्ल्ड हेरिटेज वीक ह्या कार्यक्रमानिमित्त सो ह्या कार्यक्रमामध्ये हा जो कार्यक्रम आहे हा युनेस्को थ्रू जाहीर केलेला हा आठवडा असतो हा पहिल्यांदा आपण यावर्षी साताऱ्यात राबवतो आहे सो काल परवाच आपण ह्या कार्यक्रमाची सुरुवात केली विथ अ लेक्चर सिरीज आणि त्याच्यानंतर आपण या पूर्ण सातारामध्ये लोकांपर्यंत अशा प्रकारे पोचवायचं आहे की हेरिटेज आ, कल्चर जे आपल्या सातारा सिटीचं आहे हे लोकांपर्यंत पोचवून त्याचं महत्व लोकांपर्यंत न्यायचं आहे तर त्याच्यासाठी आपल्याला आज मदत करतायत महादरे इकोलॉजिकल रिसर्च इन्स्टिट्यूटचे फाउंडर मिस्टर सुनील भोईटे सर सो त्यांनी आज एक कार्यक्रम आपल्या स्टुडंटसाठी ठेवलेला आहे ज्यामध्ये ते इथल्या इकोलॉजिकल सिस्ट जी इकोसिस्टम आहे ह्याची ती माहिती देणार आहेत आणि नॅचरल हेरिटेज बद्दल आपण यंग जनरेशन पर्यंत पोचणार आहोत सिमिलरली या पूर्ण आठवड्यामध्ये आपण वी हॅव क्युरेटेड वेल क्युरेटेड सेशन्स ऑन अ डेली बेसिस where we explore different built built heritage as well as natural heritage <laughs> तुम्हाला काही ऍड करायचं याच्यामध्ये सुनील भोईटे ऑनरी वाईल्ड लाईफ वॉर्डन सातारा आ, आज जो काही उपक्रम तुम्ही बघता आहात इथं काही शाळेची यशोदा इन्स्टिट्यूट ऑफ आर्किटेक्ट यांच्या माध्यमातून साताऱ्यामध्ये जो काही वर्ल्ड हेरिटेज वीक जो काही साजरा केला जातोय त्याच्याच अंतर्गत हा एक उपक्रम आम्ही घेतोय की त्याच्यामध्ये सातारा शहराच्या ऐतिहासिक जी काही पार्श्वभूमी आहे त्या पार्श्वभूमीला थोडस ह्या येणाऱ्या नव्या ना पिढीला उलगडून सांगण्याचं सा आम्ही काम करतोय त्याच्यामध्ये काय होणार आहे की साताराची पार्श्वभूमीच अशी आहे नव्यानं छापलेलं साधारणतः एक दीडशे दोनशे वर्षापूर्वीचं शहर आहे आणि विकसित झालेलं छानस या शहराची जडणघडण होताना त्या शहरा शहरामध्ये काय स्थित्यंतर घडून आली त्याच त्याचबरोबरीनं या शहराचं एक अनोखं स्थान वैश्विक स्थान किंवा याचं लोकेशन जे आहे तर हे तुम्ही साताऱ्यामध्ये कुठूनही एक दोन किलोमीटर कुठल्याही दिशेला बाहेर गेलात तर तुम्ही निसर्गामध्ये जाता तर एक निसर्ग आधारित जगणारं राहणार आणि स्वच्छ सुंदर हवा आणि आकाश अवकाश असणारं शहर आहे त्या शहराच्या अंतर्गत शहर आणि बाह्य परिसर याची माहिती या मुलांना विद्यार्थ्यांना व्हावी याकरिताचं आम्ही शिबिर घेतलेलं आहे याच्यामध्ये निसर्ग इतिहास आणि ऐतिहासिक हे आणि त्याचबरोबर काहीतरी नैसर्गिक आपली संसाधन याच्याबद्दल आपलं काय नक्की वर्तन आणि भूमिका असली पाहिजे या करिता या मुलांना थोडस याच वयामध्ये शिकण्याच्या समजण्याच्या आणि जाणून घेण्याच्या किंवा ते अंगीकारण्याच्या वयामध्ये आम्ही ते सांगत आहोत 全然。 <S -an -d -day> यशोदा कॉलेज ऑफ आर्किटेक्चर आणि इंडियन इन्स्टिट्यू ऑफ आर्किटेक्ट ह्यांच्या विद्यमानाने आपण एक एकोणीस तारखेपासून पंचवीस तारखेपर्यंत जागतिक वारसा दिन म्हणजे वर्ल्ड हेरिटेज डे म्हणजे सप्ताह साजरा करतो आहे त्याच्या अंतर्गत सात दिवस वेगवेगळे आपण उपक्रम राबवतो हो आहे त्यात दोन काल आम्ही पाटेश्वर मंदिराची व्हिजिट केली तिथे एक इतिहासकार होते त्यांनी तिथे आम्हाला त्या मंदिराची सगळी माहिती दिली त्याच अंतर्गत आज आम्ही ही एक ऐतिहासिक विहि्याचा स्वच्छता कार्यक्रम राबवतो आहे आमच्याबरोबर रोटरी क्लब ऑफ सातारा लायन्स क्लब इनटॅक वाय सी कॉलेज आणि इंडियन इंस्ट ऑफ आर्किटेक्ट हे सगळे आमच्याबरोबर हे याच्यामध्ये काम करत आहेत वाय सी कॉलेजचे दुसरे ग्रुप पण आमच्याबरोबर आहेत दुसरी गोष्ट प्रसन्न डागा आय आय एतर्फे फरंदे सर अथर्व गोगले आणि मी स्वतः मयूर गांधी आणि आमची सगळ्या एकत्र टीम आधी स्वच्छता मोहीम राबवतो आहे ह्याच्या अंतर्गत उद्या आम्ही फलटणच्या राजवाड्याला भेट देणार आहे तिथे राम मंदिर आहे त्याचं एक रिस्टॉरेशनचं काम चाललं आहे तर संदर्भात भेट देणार आहे रविवारी मेनोली घाट आमचा हेतू हे, हे सगळं करण्यामागं हेच आहे की आपला जो वारसा आहे नॅचरल हेरिटेज असेल किंवा ऐतिहासिक हेरिटेज असेल हे आपल्या शहरामध्ये खूप आहे पण ते जपलं गेलं पाहिजे आणि नवीन पिढीला त्याची माहिती आपल्याला देता आली पाहिजे